लोंढे मोहितेवाडी तालुका माळशिरस येथील अंगणवाडीत बालकांची स्वच्छतागृह आणि पाण्याची गैरसोय होतीये. ग्रामपंचायतीच्या खात्यातून मात्र खर्ची गेलेत या कामासाठीच्या बिलाचे पैसे. प्रत्यक्षात काम मात्र झालंच नाही. आजची बालके उद्याचं देशाचं भविष्य आहे. याचा सर्वांगीण विकासासाठी आवश्यक त्या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी शासन मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देत असतं, पण ग्रामपंचायतीच्या वतीनं कामे मात्र योग्य होत नाहीत. शनिवार दिनांक तेरा जुलै रोजी लोंढेवाडी येथील अंगणवाडीत बालक आदिराज रमेश जाधव नेहमीप्रमाणे गेला होता. मात्र अंगणवाडीच्या स्वच्छतागृहाच्या गैरसोयीमुळे तो बाहेर लघवीला गेला असता त्याला मुकाट कुत्र्यानं तोंडावर चावा घेतला. या बाबतीत अंगणवाडी सेविका जाधव आणि पोतेकर मॅडम यांना विचारले असता त्यांनी आमच्या अंगणवाडीला ग्रामपंचायतीनं कोणत्याही सुविधा उपलब्ध करून दिल्या नाहीत. बिल मात्र ग्रामपंचायतीच्या खात्यातून खर्ची घातलं आहे. ग्रामपंचायतमधील ग्रामसेवक आणि सर्व सदस्य, सरपंच यांचेही याकडे दुर्लक्ष आहे. या सर्व गोष्टी गावातील तरुणांच्या लक्षात येताच गावातील दीपक लोंढे, पोलीस पाटील अविनाश ननावरे, गोरख पोतेकर, शहाजी सोनमळे, देवा जाधव इत्यादींनी विचारपूस केली. याचवेळी प्राथमिक शाळा लोंढे मोहितेवाडी येथे परिपाठ आणि प्रार्थना चालू होती, मात्र एकही शिक्षक उपस्थित नव्हते. विद्यार्थी स्वतः हे सर्व करताना पाहायला मिळाले. लोंढे मोहितेवाडी शाळा ही केंद्र शाळा आहे. इयत्ता पहिली ते सातवी असे वर्ग असून शिक्षकांची संख्या फक्त तीन का चार अशी आहे. अशा प्रकारे शिक्षणासाठी येणाऱ्या अडचणी ह्या विद्यार्थ्यांवर आहेत. याकडे कोणी लक्ष घालून होणाऱ्या अडचणी दूर होतील का, याकडे गावकरी आणि पालकांना पडलेला प्रश्न आहे. ग्रामपंचायतीला पाण्याची सोयीसाठी मोठ्या प्रमाणावर निधी आला होता, मात्र आजही काही वस्तीत फक्त पाईपलाईन पुरलेल्या आहेत. पाण्याची वाट कित्येक वर्षांपासून पाहतच राहावी लागतीये. तरुणांमध्ये मात्र ग्रामपंचायतीच्या भोंगळ कारभाराचा निषेध व्यक्त होताना दिसतोय. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.